गुड मॉर्निंग सगळ्यांना. सीमाज लाईफ आहे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि हा छोटासा व्हिडिओ तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये बघितलाच होता, पण परत एकदा मी शेअर करते तुमच्याशी. आणि व्यवस्थित बघा तुम्ही, तर अतिशय सुंदर असा हा व्ह्यू आहे. आणि असा काही व्ह्यू बघण्यासाठी लोक लांब लांब जात असतात, म्हणजे सनसेट पॉईंटला वगैरे असं जात असतात, पण हा काही सनसेट पॉईंट नाही आहे. तर हे आहे सकाळचं दृश्य, म्हणजे हा सूर्योदय आहे. सूर्य मावळताना तर बऱ्याच जणांना आवडतं बघायला, पण हा उगवता सूर्य बघण्याचं काहीतरी वेगळीच मजा आहे. आणि हे असं काही मी दृश्य माझ्या मोबाईलमध्ये कॅप्चर केले, तुमच्याशी शेअर करते. त्यानंतर म्हटलं चला आता ना स्वतःला वेळ द्यायला पाहिजे आपण, आणि एका ठराविक एजनंतर आपण थोडं जास्त काळजी घेतलं ना तर बरं असतं आपल्या स्वतःसाठीच. तर म्हटलं चला आजपासून मी ठरवलं आहे की आता आपण रोज सकाळी अर्धा तास फिरायचं आहे वरती, चांगलं मॉर्निंग वॉक करायचं आहे छान, आणि मग त्याच्याने फ्रेश पण वाटतं. आणि मी बरेच दिवस झाले फक्त बोलतच होती की करेल करेल करेल, पण जमत काही नव्हतं. तर आजपासून मी सुरुवात केलेली आहे. तर चला म्हटलं. त्यानंतर फ्रेश वगैरे झाली, आंघोळ वगैरे करून त्यानंतर खाली आली आणि मग इकडे की नाही थोडंसं घरातलं वगैरे आवरलं, देवपूजा वगैरे केली. आणि त्यानंतर मग दीदीच्या मैत्रिणी आज घरी येणार होत्या. बऱ्याच दिवसांपासून त्यांना यायचं होतं, तर मग फायनली त्यांचा आज प्लॅन झालं आणि आल्या होत्या ते इकडे. म्हणजे त्यांना इकडे नवशा गणपती, सोमेश्वर मंदिर वगैरे त्या ठिकाणी त्यांना जायचं होतं. तर म्हटलं ठीक आहे. मग ते आल्यानंतर मग आता म्हटलं काय करावं त्यांना, कारण त्यांचं बाहेरचं जेवणाचं वगैरे प्लॅनिंग होतं, मग थोडंसंच काहीतरी करणार होती. तर म्हटलं इकडे कोल्ड कॉफी करावी म्हटलं. मग दीदी म्हटलं की ठीक आहे मी करते. मग म्हटलं ठीक आहे कर तू. आणि आल्या होत्या त्या हॉलमध्ये बसल्या होत्या, तुम्हाला दाखवतेच. तर इकडे आता आपण दूध घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात आणि त्यानंतर त्यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम घालते. म्हणजे जो काही फ्लेवर आमच्याकडे आणलेला असतो ना तो आम्ही घालतो, असं काही नाही व्हॅनिलाच पाहिजे. त्यानंतर इकडे आता इसेन्स घातलेला आहे, दोन तीन थेंब असे टाकले. त्यानंतर कॉफी टाकायची आपल्याला आणि चॉकलेट टाकायचं आपल्याला त्यामध्ये. तर या ठिकाणी बघा हे चॉकलेट पण टाकलेलं आहे आणि मस्त मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, छान ग्राइंड करायचं आहे, बर्फ टाकायचे आणि मस्त रेडी झालेलं आहे आपलं कोल्ड कॉफी. तर इकडे मस्त एन्जॉय करत होत्या त्या. आणि इकडे आता दीदी चाललं होतं दीदीचं करायचं, तर म्हटलं चला तोपर्यंत हे आवरून घेऊया. आणि आता त्यांना पण पुढे जायचं होतं अजून, दीदी पण त्यांच्यासोबत जाणार होती, तर त्यासाठी त्यांचं जरा घाईघाई चाललेली होती. तर म्हटलं चला इकडे मी तोपर्यंत किचन ओटा वगैरे आवरून घेत होती माझा, कारण लागलीच मला पसारा झालेला आवडत नाही. मग त्यामुळे दीदी तिचं करत होती, तोपर्यंत मी इकडे आवरून घेतलं. आता इकडे दीदीची फ्रेंड्स जरी असली तरी पण दीदीचा एक व्हिडिओ व्हायरल गेला होता माझ्या चॅनलवर कॉलेज डेचा, तर तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर त्यामुळे ना ते आपले सबस्क्रायबर पण झालेले आहेत आता. आणि दीदीची फ्रेंड्स नाही तर तिच्या फ्रेंड्सच्या मम्मीसुद्धा आपले सबस्क्रायबर आहेत आणि त्यासुद्धा व्हिडिओ बघतात असं आपल्याला त्यांनी सांगितलं आहे. सो छान वाटतं असं कोणी काहीतरी आपल्याला कॉम्प्लिमेंट दिली किंवा सांगितलं की छान असतात व्हिडिओ वगैरे. तर चला म्हटलं इकडे आता सगळं रेडी झालेलं आहे आणि मुलींना पण दिलं आहे तिकडे, त्या एन्जॉय करताय. तोपर्यंत म्हटलं चला आवरून घेऊया, कारण दीदीला पुन्हा जायचं होतं. आणि ती म्हटली की मी तुझ्यासाठी पण करते आणि मला आणि राजसाठी पण. मग तिने कोल्ड कॉफी केली. मी नाही म्हणत होती, पण ती म्हटली की तू पण पिऊन बघ आता माझ्या हातची कोल्ड कॉफी. तर म्हटलं ठीक आहे. मग इकडे चाललं होतं तिचं, तिला म्हटलं तू जा त्यांना जॉईन कर, त्यांच्यामध्ये गप्पा वगैरे कर, तोपर्यंत मी घेते इकडे. तर.
आणि आता एक्झाम वगैरे संपलेले होते, मग त्यांचं थोडंसं प्लॅनिंग होतं, कारण आता फायनल एक्झाम झाल्यानंतर त्या घरी जाणार होत्या आणि कुठेतरी जायचं म्हणून. कारण कसं आहे ना की त्या हॉस्टेलला अभ्यास आणि कॉलेज आणि त्याच्यात पण मुलींना बोर होत असतं. मग त्या म्हटलं की इकडे आहे थोडंफार छान फिरायला, तर आपण जाऊया. मग त्यांचं असं काही प्लॅनिंग होतं, तर म्हटलं ठीक आहे. मग ती मैत्रिणींसोबत जाणार होती आणि दुपारून आमचं प्लॅनिंग वेगळं होतं. आम्हाला जरा घरासाठी एक वस्तू खरेदी करायची होती, तर त्यासाठी आम्ही बाहेर जाणार होतो. तर राज, मी आणि आहो आम्ही गेलो मग तिघंजणं. तर पण ते बरंच लांब होतं आमच्या घरापासून आणि आपल्याला ना बाल्कनीमध्ये लावण्यासाठी एक झुला घ्यायचा होता, त्यासाठीच आपण निघालो होतो बाहेर. तर म्हटलं चला, आणि सिटीपासून खूपच लांब आहे, हायवेला आहे, मोठंच असं फर्निचर मॉल आहे, ते बरंच ऐकून होतं. आणि एका एक्झिबिशनमध्ये सुद्धा त्यांचं एक शॉप होतं, त्यांनी तिथेसुद्धा आम्हाला सांगितलं होतं की छान आहे म्हणून की या तुम्ही आमच्या मॉलला भेट वगैरे द्या. म्हटलं ठीक आहे. मग एकदा हे म्हटलं की चला सुट्टी तर जाऊया, पण काय एकदमच म्हणजे मला आवडलंच नाही ते. अगदीच नुसतं त्यांनी म्हणजे हे करून ठेवलेले, शॉप करून ठेवलेले, काहीच तिकडे काही त्यांचं नियोजन नाही, काही नाही, स्टाफ नाही, लाईट्स नाही, काहीतरीच करून ठेवलेलं आहे नुसतं भपकारा. तर मला तर अजिबात पटलेलं नाही आणि किमती तर अव्वाच्या सव्वा लावून ठेवलेल्या आहेत. तर मग इकडे आलो, बाहेरच मोठी एंट्रीच्या तिकडे मोठंच असं हे होतं. आणि इकडे तर 15 मिनटं तर कोणी स्टाफ आलाच नाही विचारायला की काय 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 पाहिजे काय नाही. आम्ही आमचंच फिरत होतो एकटे आणि बघत होतो. आणि मध्ये तर लाईट्स पण नाही, काय त्यांना प्रॉब्लेम होता काय माहिती, की नुसतंच नावाला करून ठेवलेलं आहे. आणि वस्तू पण खूप अशा म्हणजे छान होत्या वस्तू, पण असं रिजनेबल रेट वगैरे काहीच नव्हते, जास्त रेट वाटत होते वस्तूच्या मानाने. मग किती वेळाने ती एक मुलगी आली, म्हणजे तिथला तो स्टाफ आला, एकच आली ती. आणि त्यानंतर मग तिने आम्हाला सांगितलं, आणि ती पण अशी एकदम मरगडलेल्या अवस्थेत, थकलेल्या अवस्थेत. आणि असं काही नाही, सकाळचीच वेळ होती, म्हणजे सकाळची म्हणण्यापेक्षा 2-2:30 वाजले होते. तर ह्यावेळी काय आपण असं थकून नाही जात, चला बाबा दिवसभराचा त्यांना काहीतरी ताण आहे त्याच्यामुळे ते तसे बोलताय, पण एकदम निस्तेज बोलणं, काहीच तिच्यामध्ये असं हेच नाही, म्हणजे काय म्हणतात त्याला, उत्साह नाही. <laughs> तर फार असं कंटाळवाणं वाटत होतं आम्हाला, म्हटलं कुठे आपण आलो. त्यानंतर मग फ्रेम वगैरे बघायच्या होत्या आम्हाला, पण तिकडेही अजिबात लाईट नव्हते, काही नव्हते, काहीच नाही आम्हाला म्हणजे आवडल्याच नाही अजिबात. आणि म्हटलं ठीक आहे, इकडे येऊन काहीच उपयोग नाही झाला आपला. तर मग एवढ्या लांब जायचं, म्हणजे खूप लांब आहे ते, असं सिटीपासून खूप लांब आहे. मग तेवढं आम्ही लांब गेलो तो फक्त ती वस्तू घेण्यासाठी आणि तीच आपल्याला मिळाली नाही, तर मग थोडासा आमचा मूड गेला. आणि मग त्यातच काय 3, 3:15 झाले होते, मग आम्हाला भूक पण लागली. मग आहो म्हटलं की जाऊ दे आता, काहीच काम झालेलं नाही आहे आपलं, म्हणजे दोघंही वस्तू आपल्याला मिळालेलं नाही, तर जेवण तरी करून घेऊया. मग इकडे हायवेला एक ढाबा आहे, हरिओम ढाबा म्हणून, खूप टेस्टी जेवण मिळतं. तिकडे पण आल्यानंतर आता तुम्हाला काय सांगू मी, इतकं म्हणजे आजचा दिवसच खराब होता आमचा. तिकडे गेलो आम्ही, अर्धा तास वेट केलं आणि तिकडे असं खाटीवर वगैरे बसून जेवण करायचं होतं आणि टेबल वगैरे होता. त्यानंतर छाछ वगैरे घेतली, मग हे शेवभाजी आणि असं काही घेतलं जेवण. आणि छान वेगवेगळ्या भाकरी होत्या, तांदळाची भाकरी होती आणि मक्याची भाकरी, त्यानंतर नागलीची, बाजरीची, दादरची, असं बरेच 2-3 असे म्हणजे हे होत्या. आणि त्यातले त्यात मला मक्याची भाकरी जास्त आवडली, तांदळाची तर मी खातच असते नेहमी, आणि नागलीची पण ठीक होती.
जेवण अगदी मस्त होतं, अप्रतिम जेवण होतं, खूप टेस्ट होता जेवणाला. पण इथली घाणेरडी गोष्ट सांगते तुम्हाला, खूप जास्त माशा होत्या, खूप जास्त. त्या माशांनी अजिबात जेवण करू दिलेलं नाही आहे. तुम्ही जर का जाल तर हरिओम ढाब्याला नक्की जेवण करा असं मी तुम्हाला सजेस्ट करेल. पण जेवणाच्या वेळेस इतक्या त्रास दिला आणि त्या माशांनी, तर मला कायच वाटत होतं की आता इथून उठून पळून जावं की काय. पण म्हटलं ठीक आहे, तसं कसं कसं खाल्लं आम्ही. आणि मग पुन्हा सिटीत आलो. सिटीत एका शॉपजवळ आलो, तिथे आम्हाला 2-3 शॉप असे दिसले हे झुल्याचे. मग त्या ठिकाणी आम्ही ट्राय केलं, म्हटलं चला इथेच घेऊया आता, कारण मला खूप जास्त पैसे पण अडकवायचे नव्हते आणि 2 सीटर झुला तर मला अजिबात घ्यायचं नव्हता, कारण जागा अडली असती बाल्कनीत. मग त्यामुळे मी त्यांना म्हटलं की असं काहीतरी घेऊया आपण. आणि हा जो झुला ना तो असा आराम खुर्ची टाईप होता, पण ह्या ज्या आहेत ना काय म्हणता येईल त्याला साखळ्या, त्या मला अजिबात नाही आवडल्या, त्याच्यामुळे शो जात होता. म्हणून म्हटलं असं काहीतरी बघूया. तर इकडे यांचे रेट ठीक होते, आवडले मला. आणि त्यातल्या त्यात हा झुला मला जास्त आवडला होता, हा जरा छान वाटत होता जरा. मग आणला आम्ही घरी आणि आणल्यानंतर मग काय आहोंची घाई लागलीच आणि हा माझा नादघंटा काढून घेतला आणि त्या ठिकाणी ती झुल्याची जागा होती, मग तिकडे तो लावायचं आमचं प्लॅनिंग होतं. तर हा जवळजवळ 5,000पर्यंत 5,500पर्यंत बसला आम्हाला, सगळं साखळी वगैरे घेऊन सगळं त्यातलं ते बसायचं आहे ना, छोटीशी अशी कुशन वगैरे येते ते सगळं मिळून. तर मग लागलीच काय लावला आणि मग सगळे हाईट वगैरे बघत होते, मुलं तर खुशच झाले. आणि दीदी तर आलीच नव्हती, मग तिने पण बघितलं, ती म्हटली ठीक आहे छान आहे. आणि म्हटलं कसं आहे आपण आता नवीन नवीनच असतं ते, नंतर काही कोणी जास्त बसत नाही, पण बाल्कनीला एक शो पण येईल आणि बरं असतं म्हटलंच असं बसायला वगैरे बाहेर बाल्कनीत. तर मग त्यासाठी घ्यायचं होतं आम्हाला आणि तो राहून गेला होता आमचा घ्यायचा, तर फायनली मग आणला तो घरी. आता चाललं आहे आहोंचं लावणं आणि ते म्हणत होते की थोडं खाली करूया, पण दीदी म्हणत होती की अजून वर घ्या. मग त्यांना म्हटलं नाही, बाल्कनी आपली उंच आहे त्यामुळे थोडंसं खालीच घ्या, त्याला पाय टेकले पाहिजे खाली आणि तेव्हाच तो छान वाटेल म्हटलं. तर इकडे चाललं होतं तिघं बाप बेट्यांचं अगदी म्हणजे <laughs> की कसं लावायचं काय लावायचं असं. आणि दीदी सारखी बसून बघत होती की बरं पडत आहे की नाही. मग इकडे चाललं होतं तिघांचं. आणि इकडे आता दीदीचं चाललं होतं झोक्यावर खेळणं. त्यानंतर दीदीचं असं म्हणणं होतं, ती सांगत होती तिच्या पप्पांना की थोडासा तुम्ही जास्तच तुमच्या काळातला आणला, थोडंसं आत्ताच्या याच्यातला आणायला पाहिजे होता, असं तसं तिचं चाललं होतं. तिला म्हटलं आहे तो छान आहे आणि आम्हाला तर आवडला आहे, कम्फर्टेबल आहे. त्यानंतर मग आता इकडे दोघं भाऊ-बहिणींचं चालू होतं की अरे उठ मला बसू दे असं तसं. आता नवीन कुठलीही वस्तू आणली तर चालतंच. मग दोघांचं चाललेलं होतं. त्यानंतर म्हटलं चला आपण आपल्या कामाकडे वळूया. आणि मी की नाही याचा शॉर्ट्स व्हिडिओ आता टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा जाऊन. तर आपण स्वामी समर्थांसाठी मुकुट तयार केले, फेटा किंवा मुकुट काही म्हणू शकता. अगदी छोटे छोटे कात्रणं उरलेले असतात ना, त्यापासून तयार केलेला आहे. डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे मी, तुम्ही नक्की जाऊन बघा, तुम्हाला आवडेल. आणि हे फेटे तुम्हाला कसे वाटले स्वामींचे तेही मला कमेंट्समध्ये सांगा. आणि घरच्या घरी आपण तयार करू शकतो. अतिशय म्हणजे सोप्या पद्धतीने सांगितलं आहे मी त्यामध्ये. आणि कुठल्याही प्रकारचं आपल्याला शिलाई मशीन लागणार नाही आहे, फक्त सुई धाग्याने हाताने आपण शिवून घेऊ शकतो आणि असे सुंदर फेटे वेगवेगळे बदलून आपण घालू शकतो समर्थांना. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.